महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरण, 70 वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांची नावे, ईडीच्या 7 ठिकाणी धाडी. ईडीच्या अधिकाऱ्यांनी 7 ठिकाणी धाडी टाकल्या. या धाडी मुंबई आणि मुंबईच्या बाहेर टाकल्या आहेत. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणात या धाडी टाकल्या आहेत. या कारवाईच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणात जे राजकीय नेते अडकले आहेत त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घोटाळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचं नाव अग्रस्थानी आहे. या प्रकरणात लवकरच अनेक राजकीय नेत्यांना ईडीकडून समन्स जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांवरील आरोप खोटा, प्रसारमाध्यमांमधील बातम्या तथ्यहीन असल्याचाही दावा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका अशा आशयाची प्रसिद्धी माध्यमांद्वारे प्रसारित होत असल्याची बातमी तथ्यहीन असून वस्तुस्थितीशी सुसंगत नाही. बारामती नगर परिषदेने सर्व अटी विहित नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून नटराज कला संस्थेला भाडेपट्ट्याने जागा दिल्याचा ठराव केला. या ठरावाला नगरविकास विभागाने मान्यता दिली. नगर परिषदेने केलेल्या या ठरावाला न्यायालयात आव्हान देण्याचा प्रयत्न काही राजकीय कार्यकर्त्यांनी केला होता, परंतु त्यांची याचिका दाखल करून घेण्यास नकार देत उच्च न्यायालयाने ती याचिका फेटाळून लावली आहे, अशी माहिती बारामती नटराज नाट्यकला संस्थेच्या वतीने न्यायालयात बाजू मांडणारे वकील अभिजित कुलकर्णी यांनी दिली आहे.
लक्षात घेता गणपती उत्सवासाठी मुंबई ते कुडाळ दरम्यान वातानुकूलित विशेष गाड्या उपलब्ध करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे गणपती उत्सवासाठी कोकणमध्ये जाणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक असते. गणपती उत्सवाची मागणी पूर्ण करण्याच्या हेतूने याआधीही रेल्वेने 217 अधिक विशेष गाड्या उपलब्ध केल्या होत्या. आता प्रवाशांच्या सोयीसाठी वातानुकूलित 8 विशेष गाड्या उपलब्ध करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी जाहीर केले. संध्याकाळपर्यंत बदली न झाल्यास आत्मदहनाचा इशारा देणारे हवालदार गायब, जालना पोलिसात खळबळ. जालन्यात एक पोलीस हवालदाराचा बेपत्ता होण्याने एकच खळबळ उडाली आहे. या हवालदाराने बदलीसाठी सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओत तो स्वतः बोलताना दिसत होता. या व्हिडिओत हवालदाराने पोलीस अधीक्षकांना आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. आपली संध्याकाळपर्यंत बदली न झाल्यास आत्मदहन करू असे पोलीस हवालदार म्हणाला होता. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, पण तरीही त्याच्या या व्हिडिओची दखल घेण्यात आली नाही. त्याची खरंच संध्याकाळपर्यंत बदली न झाल्याने संबंधित पोलीस हवालदार गोविंद कुलकर्णी बेपत्ता झाल्याने जिल्हा पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. अजितदादांनी पालकत्व स्वीकारलेल्या कारखान्याची अवस्था वाईट, चेअरमन भगीरथ भालके यांच्या राजीनाम्याची मागणी. पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडून गेल्या वर्षीची शेतकऱ्यांची FRPची रक्कम आणि कामगारांचे वेतन अद्याप थकीत आहे. या प्रकरणी कारखान्याचे चेअरमन भगीरथ भालके व संचालक मंडळातील वाद चव्हाट्यावर आला आहे. विठ्ठल साखर कारखान्याच्या संचालकांकडून चेअरमन भगीरथ भालके यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. संचालक युवराज पाटील यांनी भालके यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पालकत्व घेतलेल्या कारखान्याची अवस्था बिकट झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. उद्घाटन करताना कात्री खराब झाली, शेवटी दाताने फीत कापण्याची वेळ, पाकिस्तानी मंत्र्याचा व्हिडिओ व्हायरल.
पाकिस्तानी लोकांचे असे अनेक कारनामे आहेत ज्यांना पाहून आपल्याला हसू आवरत नाही. पाकिस्तानी लोकांचे काही काही व्हिडिओ तर आजही यूट्यूबवर तसेच फेसबुकवरही आवडीने पाहिले जातात. या देशातील नागरिक कधी काय करतील हे सांगता येत नाही. सध्या तर एक चांगलाच मजेदार व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका मंत्र्याची उद्घाटन समारंभादरम्यान चांगलीच फजिती उडाली आहे. कात्री खराब असल्यामुळे शेवटी या मंत्र्याला थेट दाताने उद्घाटन समारंभ पार पाडावा लागला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. गावकऱ्यांनी वारंवार धरण गळतीची माहिती देऊनही पाटबंधारे विभागाचं दुर्लक्ष, कोल्हापुरात अनेक संसार उघड्यावर. कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यात मेघोली लघु प्रकल्प फुटला. प्रकल्पाच्या भिंतीला गळती लागल्याने ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेत एका महिलेचा मृत्यू झालाय, तर मेघोली परिसरातील शेकडो हेक्टर शेती जमीनदोस्त झाली. स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार गळतीची सूचना देऊनही त्याकडे अक्षम दुर्लक्ष झाल्याने या भागातील अनेक संसार आता उघड्यावर पडलेत. सिंधुदुर्गमध्ये राणेंना झटका, दोन नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश. नितेश राणे म्हणतात येड्यांची जत्रा. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या जन आशीर्वाद यात्रेने राज्यातील राजकारण ढवळून निघालं आहे. त्यानंतर आता सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंना शिवसेनेने मोठा झटका दिल्याचे समजते. सिंधुदुर्गातील राणे समर्थकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. देवगड नगरपालिकेतील नगरसेवक प्रज्ञा ठाकूर आणि प्रकाश कोयडे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. देवगडच्या दोन नगरसेवकांनी हाती शिवबंधन बांधल्यामुळे नारायण राणेंना मोठा झटका बसल्याचं मानलं जात आहे. दरम्यान भाजप आमदार पाटलांचे आगळे वेगळे गिफ्ट, जळगाव जिल्ह्यातील सिंचन योजनेचा शुभारंभ. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी त्यांना एक आगळं वेगळं गिफ्ट दिलं आहे. तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या जळगाव जिल्ह्यातील वरणगाव तळवेल परिसरातील सिंचन योजनेअंतर्गत ओझरखेड धरणात पाणी सोडण्यात आले. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील बोदवड, मुक्ताईनगर, भुसावळ या तालुक्यातील 52 गावांना या योजनेचा लाभ होणार आहे.